कल्याण रेल्वे स्थानकामध्ये चोपन्न डिटोनेटर्स आढळलेले आहेत. एका छोट्या बॅगेत हे डिटोनेटर्स आढळले आहेत. कल्याण रेल्वे पोलिसांकडून सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. मात्र कल्याण स्टेशनवरती डिटोनेटर्स सापडल्यामुळे हे नेमके कुणी आणलेत, कशासाठी आणले गेलेले आहेत, यामध्ये काही घातपाताचा कुणाचा कट होता का, या संदर्भात आता शंका उपस्थित व्हायला लागलेली आहे. तब्बल चोपन्न डिटोनेटर्स कल्याण स्थानकामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहेत. रेल्वे पोलीस सध्या या घटनेचा पुढील तपास करतायत. एका छोट्या बॅगेमध्ये हे डिटोनेटर्स आढळलेले होते आणि कल्याण पोलिसांनी ते ताब्यात घेतलेत आणि पुढील तपास सुरू केलेला आहे.
कल्याण रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर चोपन्न डिटोनेटर सापडलेले आहेत. छोट्या बॅगेमध्ये हे डिटोनेटर होते. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास चालू केला आहे. कल्याण स्टेशनवर डॉग स्क्वॉड असेल, पोलिसांची टीम असेल, रेल्वे पोलीस असतील, एसीपी असतील, डीसीपी असेल, हे सर्व दाखल झाले असून याचा तपास सुरू झालेला आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून हे कोणी आणून ठेवले, कधी आणून ठेवले आणि कशा करता आणले होते याची माहिती आता पोलीस घ्यायला लागले आहेत. मी कल्याणच्या रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आपण बघू शकता पोलिसांचा मोठा ताफा इकडं लागलेला आहे. नक्की डेटोनेटर कशासाठी आणले होते आणि का आणले होते याचा संपूर्ण तपास आता पोलिसांकडून केला जातो आहे. कॅमेरामॅन प्रथमेश प्रदीप भणगे, pudhari news, कल्याण.